कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज सकाळी रत्नागिरी शहराजवळच्या हातखंबा परिसरात एक डिझेल टँकर पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. या अपघातामुळे टँकरमधील हजारो लिटर डिझेल रस्त्यावर पसरले. परिणामी मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सकाळी घडलेल्या या घटनेनंतर तात्काळ ratnagiri police, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. प्रशासकीय यंत्रणांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले आहे. क्रेनच्या मदतीने पलटी झालेला टँकर बाजूला करण्याचे काम वेगाने सुरू आहे. रस्त्यावर डिझेल सांडल्यामुळे धोका निर्माण झाला असून ते हटवण्यासाठीही युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. या अपघातामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अनेक प्रवाशांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोलीस कर्मचाऱ्यांकडून वाहतूक सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. हा टँकर पूर्णपणे बाजूला करून रस्ता लवकरच वाहतुकीसाठी मोकळा केला जाईल अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. वाहन चालकांनी संयम बाळगून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.